महाराष्ट्राला लिखित साहित्याची फार मोठी परंपरा लाभली आहे आणि त्यातही महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनी लिहिलेले साहित्य म्हणजे आपण त्याला विद्रोही साहित्य म्हणूया, दलित साहित्य म्हणूया, या दोघांपासून प्रेरणा घेऊन कित्येकांनी आपल्या अभिव्यक्ती मांडल्या आणि हा सर्व प्रवास सुरुवातीपासूनचा ते अगदी आतापर्यंतचा एका ग्रंथातून, एका वाङ्मय कोशातून प्रकाशित होतोय. फुले-आंबेडकरी वाङमयकोश. डॉक्टर महेंद्र मारोतराव भवरे यांनी हे संपादन केलंय आणि येत्या महिन्याअखेरीस या ग्रंथाचं प्रकाशन होतंय. आपल्यासोबत आज महेंद्रजी आहेत. महेंद्रजी, स्वागत. मला याच्याविषयी काही गोष्टी जाणून घ्यायला आवडतील. मुळात विद्रोही साहित्य किंवा दलित साहित्य म्हटलं आपण तर विद्रोह ही चिरकाल टिकणारी भावना नाहीये. त्यात सतत समाजामध्ये बदल घडत असतात, नवीन प्रवाह येतात, समाज वेगवेगळ्या वळणांवर जातो आणि हा सूर मात्र साहित्यात आपण मांडून ठेवलेला असतो. तर आजच्या काळाने त्यांच्या विद्रोहाला, त्यांच्या अभिव्यक्तीला न्याय दिलाय का? तुम्हाला काय वाटतं की नाही दिलाय?
विद्रोहाची परंपरा फार तशी मागच्या शतकापासून आपल्याला सांगता येईल. आपण ज्याला प्रबोधनाचं युग म्हणतो ते मागच्या एको एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये प्रबोधन युगाची सुरुवात झाली आणि त्या प्रबोधन युगाच्या केंद्रस्थानी महात्मा फुले आहेत. महात्मा फुल्यांना निर्माण केलेलं साहित्य असेल, त्यांनी लिहिलेलं नाटक असेल, गुलामगिरीसारखा ग्रंथ असेल किंवा इतर सगळं साहित्य असेल, हा दलित शोषित पीडितांच्या वतीनं पुकारला गेलेला पहिला विद्रोही आवाज होता. आणि विसाव्या शतकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी वृत्तपत्र सुरू केली त्या वृत्तपत्रामध्ये लिहिल्या गेलेलं वैचारिक वाङ्मय असेल, कथा वाङ्मय असेल, कविता असेल, या सगळ्याच वाङ्मय प्रकाराला प्र वाङ्मय प्रकाराला प्रसिद्धी आंबेडकरी वृत्तपत्रातून मिळाली. आणि तेव्हापासून हा विद्रोही आवाज पुढे एकोणीसशे साठ म्हणजे स्वातंत्र्योत्तर कालखंडाचा आपण विचार केला तर साधारणतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्वाणानंतर एकोणीसशे छप्पन नंतर जे साहित्य उदयाला आलं ते दलि दलित साहित्य या नावानं ओळखलं गेलेलं आहे. आणि दलित साहित्याचं मुळात सूत्रच असं आहे, वेदना, विद्रोह आणि नकार ही त्रिसूत्री दलित साहित्यामध्ये पाहायला मिळते. आणि हे विद्रोह हे जे मूल्य आहे या मूल्याची ओळख दलित साहित्यामुळेच एकूण मराठी साहित्य विश्वाला झालेली आहे. आणि म्हणून या विद्रोहामागे कोणती गोष्ट आहे तर फुले आंबेडकरांचं प्रतिकाराचं, परिवर्तनासाठीचं प्रतिकाराचं जे तत्त्वज्ञान आहे त्यातून या विद्रोहाची निर्मिती झालेली आहे.
हे दोन्हीही साहित्यिक महाराष्ट्राने भारताला दिले असं आपण म्हणूया. महाराष्ट्र हे चळवळींचं राज्य आहे. अनेक चळवळींचा इथे उदय झाला आणि अनेक चळवळी निर्माण झाल्या, शेवटपर्यंत पोचल्या. तर ही दलित चळवळ सुद्धा मी म्हणेन की महाराष्ट्रानेच दिली. इतर राज्यातल्या दलितांवर याचा काही प्रभाव पडला का, किंवा या निमित्ताने ते कसे यात ओढले गेले?
दलित साहित्याची सुरुवात म्हणजे maharashtra अशी भूमी आहे की अनेक गोष्टीचा प्रारंभ maharashtra मधूनच झालेला आहे. त्यामुळे दलित साहित्याचा प्रारंभसुद्धा maharashtra मधूनच झालेला आहे आणि त्यातून प्रेरणा घेऊन विशेषतः एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान दलित पॅन्थरचा उदय झाला आणि दलित पॅन्थर भारतभर पोहोचलेलं होतं वेगवेगळ्या राज्यामध्ये. या दलित साहित्याची प्रेरणा घेऊन मग इतर राज्यामध्ये इतर भाषेमधून दलित साहित्य निर्मितीला सुरुवात झालेली असा इतिहास आहे. आणि आता वेगवेगळ्या राज्यामध्ये विकसित अवस्थेमध्ये हे दलित साहित्य आपल्याला पाहायला मिळते.
तर मग या वाङमयकोशामध्ये इतर भाषिकांचं म्हणजे इतर दलित साहित्यिकांचंही योगदान आहे की नाहीये?
नाही, याच्यामध्ये जे आम्ही समावेश केलेला आहे याच्यामध्ये साधारणतः पाचशे साठपेक्षा अधिक लेखकांच्या विषयीच्या आम्ही नोंदी लिहिलेली आहे, ते maharashtra मधल्याच आहेत. कारण हे भारतीय पातळीवरचं करायला गेलं ते अजून असे चार पाच खंड <laughs> निर्माण करावे लागले असते. म्हणून marathi भाषिक दलित फुले आंबेडकरी साहित्यामध्ये ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या सर्वांच्या नोंदी इथे आम्ही घेतलेल्या आहेत.
ओके. शेवटच्या प्रश्नाकडे येते. शेवटचा प्रश्न मी विचारते की हा इतका मोठा ग्रंथ साकार होण्यासाठी फार मेहनत लागली असेल, तर त्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न केले आणि तुम्हाला आव्हानं कोणती आली, अडचणी कोणत्या आल्या?
आम्ही साधारणतः दोन हजार सतरापासून या कामाला सुरुवात केली. हा वाङमयकोश कशा पद्धतीने निर्माण करायचा याच्याविषयीचा एक क्रायटेरिया ठरवला आम्ही. मग त्याच्यात कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असला पाहिजे, मग लेखकाचं नाव असेल, टोपण नाव असेल, त्यांचा जन्म जन्मगाव असेल, शैक्षणिक प्रवास असेल, मग त्यांनी साहित्य निर्मिती कोणती केली, कोणकोणते पुस्तकं, कोणकोणते ग्रंथ त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि त्या एकूणच त्याच्या साहित्यामध्ये अधिक महत्त्वाचा कोणता ग्रंथ आम्हाला वाटतो त्याच्याविषयी भाष्य करणं, त्याच्या परीक्षण मांडणं, अशा पद्धतीची. पण हे सगळं करत असताना maharashtraभर आम्हाला अभ्यास दौरे काढावे लागले. वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आम्हाला जावं लागलं. त्या त्या लेखकांच्या अडचणी अशा आल्या की जे लेखक हयात नाही त्यांच्याविषयीची जी प्राथमिक माहिती मिळवायची असेल, विशेषतः जन्मतारीख असेल, मृत्यूतारीख असेल, एकूणच त्यांचं प्रा प्रारंभीचं एकूणच कौटुंबिक वगैरे या सगळ्या गोष्टीची माहिती मिळवणं याच्यासाठी अनेकांच्या आम्हाला कोणाच्या जन्मतारखा किंवा मृत्यूतारखा काही लोकांची मिळू शकलेली नाही. अनेक ठिकाणी असंही झालेले आहे, अनुभव आलेले की काही लोकांनी मदतसुद्धा केली नाही लेखक मंडळी. पण आम्ही <clears throat> ते त्यांना विनवणी करणं, अर्ज विनवणी हे सुरूच ठेवलं आणि maharashtra सगळा पिंजून काढला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय हे सगळे आमच्या याच्यामध्ये हे संपादक मंडळामध्ये असणारी जे मंडळी आहेत, मग ते डॉक्टर अशोक इंगळे असतील, राम दुतोंडे असतील किंवा डॉक्टर सुनील अवचार असेल, मच्छिंद्र चोरमारे असतील किंवा डॉक्टर अशोक नारनवरे असतील, डॉक्टर प्रकाश मोगले असतील, डॉक्टर भास्कर पाटील असतील किंवा पंडित कांबळे, ज्ञानेश्वर कांबळे, हे वेगवेगळ्या भागातली मंडळी आहे आणि हे सगळे अभ्यासक आहेत. तर यांच्या सगळ्या सहकार्यातून म्हणजे हे टीमवर्क आहे, हे फक्त माझे एकट्याचं काम नाही.
परंतु बहुतांश नोंदी मी लिहिलेल्या जरी असल्या तरी त्या सगळं मटेरियल, रॉ मटेरियल ज्याला म्हणता येईल, ते उपलब्ध करून देण्याचं काम या सगळ्या संपादक मंडळाने केलेलं आहे. म्हणून त्यांचं मो मोठं योगदान आहे याच्यामध्ये. एखाद्या साहित्य प्रवाहानं महत्त्वाची कामगिरी केलेली असेल, ऐतिहासिक कामगिरी केली असेल, तर त्या प्रवाहातलं वाङ्मय आणि त्याची ऐतिहासिकता याचं संकलन आणि संशोधन होणं फार महत्त्वाचं असते. आणि म्हणून एकोणीसशे साठ नंतर उदयाला आलेलं जे काही फुले आंबेडकरी साहित्य, त्याला जवळपास सहा ते सात दशकाचा इतिहास आहे. मात्र या साहित्याची बीजही मगाशी सांगितल्याप्रमाणे एकोणीसाव्या शतकामध्ये महात्मा फुल्यांनी रुजवलेली आहेत. त्यांचं त्या काळातलं कार्य असेल, त्यांनी निर्माण केलेलं साहित्य असेल आणि विसाव्या शतकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व असेल, तर या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीचं तत्त्वज्ञान ज्या पद्धतीनं सांगितलं आणि त्यातून जो काही शिंग संघर्ष, शिका संघ संघटित वा संघर्ष करा अशा प्रकारची त्रिसूत्री बाबासाहेबांनी दिली. आणि म्हणून त्यांच्या वृत्तपत्रामधून साहित्य, साहित्याचा मुळात अभिव्यक्तीसाठी कुठलं तरी साधन असावं लागते, ते साधन बाबासाहेब आंबेडकरांनी उपलब्ध करून दिलं वृत्तपत्राच्या माध्यमातून. आणि म्हणून त्याच्यानंतर मग आंबेडकरी जलसे आले, आंबेडकरी लोकगीतं आली, आंबेडकरी वृत्तपत्र आलं, आंबेडकरी वैचारिक लेखन आलं. आणि या साहित्याचा विकास, याला आम्ही दलित साहित्य म्हणतो. सुरुवातीला दलित साहित्य या नावानंच ते प्रचलित झालं, परंतु फुले आंबेडकरी विचारांच्या प्रेरणेतून किंवा किंवा त्या विचाराचं अधिष्ठान असल्यामुळे त्याला आम्ही फुले आंबेडकरी साहित्य असं म्हणतो. आणि म्हणून ही या देशातली अतिशय महत्त्वाची ऐतिहासिक अशा प्रकारची घटना आहे. आणि हा इतिहास विद्यार्थी, संशोधक किंवा अभ्यासक असतील, वाचक असतील यांना अवगत व्हावा यासाठी आम्ही फुले आंबेडकरी वाङ्मय कोशाची निर्मिती केली. आणि ही काळाची गरज होती. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निर्माण झालेलं ज्ञान असेल ते ज्ञान विस्मृतीत जाऊ नये आणि ज्यांनी ही निर्मिती केलेली आहे ते विचारवंत असतील, ग्रंथकार असतील, कर्तृत्ववान व्यक्ती असतील आणि त्यांचं एकूणच कार्य विस्मरणात जाऊ नये म्हणून त्याचं संकलन, संग्रहण करणं अनिवार्य होतं. आणि या अनिवार्यतेतून आम्ही हा फुले आंबेडकरी वाङमयकोश निर्माण केलेला आहे.
स्पष्ट तुमच्या बोलण्यातून जाणवते. तुम्हाला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.